9 ऑक्टोबर तालिबानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी भारत दौऱ्यावर आले असताना काबूलमध्ये मिसाईल अटॅक झाला. टार्गेट होतं एक गाडी. त्या गाडीत बसलेल्या माणसाला ठार मारण्यासाठी पाकिस्ताननं हा अटॅक केला होता. त्याचवेळी आमचा हल्ला सक्सेसफुल झाला असा दावा पाकिस्तानकडूनही करण्यात आला. या हल्ल्यानंतर पाकिस्तान आणि तालिबान यांच्यात भीषण संघर्ष सुरू झाला. दोन्ही देशात 6 दिवस लढाई चालली. यात अनेक लोकांचा मृत्यू झाला. शेवटी 15 ऑक्टोबरला तात्पुरत्या 48 तासांच्या सीज फायरची घोषणा करण्यात आली. 16 ऑक्टोबर सोशल मीडियावर एक व्हिडिओ आला. हा व्हिडिओ त्याच माणसाचा होता ज्याला मारण्यासाठी पाकिस्ताननं काबूलवर हल्ला केला होता. व्हिडिओत हा माणूस म्हणतो, मी अजून जिवंत आहे, मला काहीही झालेलं नाही. व्हिडिओ व्हायरल झाला आणि पाकिस्तानची जगभरात नाचक्की झाली. ज्याला मारण्यासाठी पाकिस्तानने एवढा खटाटोप केला तो पाकिस्तानच्या नाकावर टिच्चून जिवंत असल्याचे पुरावे देत होता. पण हा माणूस आहे कोण? त्याला मारण्यासाठी पाकिस्ताननं थेट काबूलवर हल्ला का केला? या हल्ल्यातून तो कसा बचावला? तो आता पाकिस्तानला काय धमकी देतोय? या माणसाने पाकिस्तानला घाम कसा फोडलाय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. पाकिस्तानचं सैन्य ज्या माणसाला मारण्याचा प्रयत्न करतंय त्याचं नाव आहे मुफ्ती नूर वली महसूद. तो तेहरीके तालिबान म्हणजेच पाकिस्तानी तालिबान या दहशतवादी संघटनेचा लीडर आहे. महसूदनं गुरुवारी त्याच्या मृत्यूच्या बातमीचं खंडन करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. या व्हिडिओत महसूद म्हणतो की तो सध्या पाकिस्तानातल्या खैबर पख्तूनख्वा प्रांतात आहे. इथला काही भाग TTPच्या नियंत्रणाखाली आहे. महसूदनं व्हिडिओत सांगितलं की TTP सध्या पाकिस्तानच्या डोंगराळ भागात सक्रिय आहे. आम्ही पाकिस्तानी सैन्यावर हल्ला करण्यासाठी अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर केला नाही. या व्हिडिओतून महसूदनं फक्त तो जिवंत असल्याचाच पुरावा दिला नाही, तर त्यानं पाकिस्तानला इशाराही दिलाय. व्हिडिओत महसूद एका डोंगरावर उभा असलेला दिसतो. तो म्हणतो, जिहादमुळे देशाला स्वातंत्र्य आणि प्रतिष्ठा मिळते, नाहीतर देश कायमचा गुलाम बनून राहतो. हे बोलताना तो जवळच्या डोंगरावरच्या पाकिस्तानी लष्कराच्या चौकीकडे बोट दाखवतो. महसूदचा इशारा पाकिस्तानकडे होता हे स्पष्ट आहे. महसूद सध्या पाकिस्तानच्या खैबर कबायली जिल्ह्यात असल्याची शक्यता आहे. तिथल्या काही भागावर तेहरीके तालिबानचं नियंत्रण आहे. महसूद तिथूनच आपले सगळे ऑपरेशन चालवत असल्याचं बोललं जातंय. पण पाकिस्तानात राहूनच पाकिस्तानला उघड धमकी देणारा नूर वली महसूद नेमका आहे कोण आणि त्याला मारण्यासाठी पाकिस्तान थेट तालिबानशी का भिडतोय ते पाहू. 47 वर्षीय नूर वली महसूद तेहरीके तालिबान या दहशतवादी संघटनेचा सर्वोच्च लीडर आहे. त्याचा जन्म 1978 साली पाकिस्तानच्या khyber pakhtunkhwa प्रांतातल्या दक्षिण वझिरिस्तान जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात झाला. महसूद पश्तून समाजातून येतो. त्याने लहानपणी परिसरातल्या मदरशांमध्ये शिक्षण घेतलं. पुढे 1990च्या दशकात तो फैसलाबाद, गुजरानवाला आणि कराचीसह पाकिस्तानातल्या वेगवेगळ्या मदरशांमध्ये शिकला. 1996 साली महसूदचा संबंध अफगाण तालिबानशी आला आणि तो अफगाणिस्तानात गेला.
तिथं त्यानं मजार ए शरीफ आणि काबूलजवळ अनेक लढायांमध्ये भाग घेतला. 1999 साली महसूद पाकिस्तानात परतला आणि त्यानं मुफ्ती म्हणजेच इस्लाम धर्मातला विद्वान ही पदवी मिळवली. पुढे 2 वर्ष त्यानं दक्षिण वझिरिस्तानच्या मदरशांमध्ये इस्लाम धर्माची शिकवण दिली. 2001 साली अमेरिकेनं अफगाणिस्तानात एंट्री केली आणि तालिबानची सत्ता उलटवून लावली. या दरम्यान पाकिस्तानी सैन्यानेही सीमेवरच्या पश्तो भागात सैनिकी कारवाया सुरू केल्या. पश्तून लोकांचा याला विरोध होता, त्यामुळे त्यांनी एकत्र येत 2003 साली तेहरीक तालिबान या संघटनेची स्थापना केली. नूर वली मेहसूद हा देखील या संघटनेत सामील झाला. 2004 साली या संघटनेनं पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केला होता, त्यात मेहसूदचाही सहभाग होता. पुढे TTPच्या अनेक कारवायांमध्ये मेहसूद सामील होता. त्यानं 2009 साली गोर गोराय इथं TTPचा ट्रेनिंग कॅम्प चालवला. त्यावेळी त्याच्यावर 20 लाख रुपयांचं बक्षीस होतं. हळूहळू महसूदचं TTPतलं प्रस्थ वाढत गेलं. 2013 साली तो TTPच्या कराची विंगचा प्रमुख बनला. तिथे त्याने खंडणी, अपहरण, बँक दरोडे आणि हत्येसारखे अनेक गुन्हे केले. पण त्यानंतर पुढच्या काही वर्षात TTPचं नेटवर्क कमकुवत झालं. 2018 साली TTPचा लीडर मौलाना फजलुल्ला अमेरिकेच्या ड्रोन हल्ल्यात मारला गेला. त्याच्या मृत्यूनंतर नूर वली मेहसूदला संघटनेचा सर्वोच्च नेता बनवण्यात आलं. महसूदनं जेव्हा TTPची सूत्र हाती घेतली त्यावेळी ही संघटना फुटीच्या उंबरठ्यावर होती. TTPचे अनेक नेते अमेरिकेच्या ड्रोन हल्ल्यात ठार झाले होते. संघटनेची ताकद पूर्वी एवढी राहिली नव्हती. तिचं पाकिस्तानातल्या कोणत्याही प्रदेशावर नियंत्रण नव्हतं. पण महसूदनं TTPचं नेतृत्व हाती घेतलं आणि संघटनेला रिवाईव्ह केलं. त्यानं फुटलेल्या गटांना एकत्र करत संघटनेचं स्ट्रक्चर बदललं. शिवाय पाकिस्तान आणि अमेरिकेविरुद्ध लढा देण्यासाठी नव्या स्ट्रॅटेजीचा वापर केला. त्याच्या नेतृत्वाखाली TTP पुन्हा एकदा एक ताकदवान संघटना बनली. पण महसूदनं हे कसं केलं? त्यानं TTPची ताकद पुन्हा कशी वाढवली? तर महसूदनं TTPचं नेतृत्व हाती घेण्याआधी ही संघटना मशिदी आणि बाजारपेठांना टार्गेट करून निष्पाप नागरिकांची हत्या करायची. 2014 साली TTPनं पेशावरमधल्या एका शाळेवर हल्ला केला होता. या हल्ल्यात 130हून अधिक मुलं मृत्युमुखी पडली होती. या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या जनतेत TTP विरुद्ध प्रचंड रोष निर्माण झाला होता. महसूदनं यातूनच धडा घेतला. त्यानं इथून पुढे संघटनेला फक्त पाकिस्तानी सैन्य आणि पोलिसांनाच टार्गेट करण्याचे आदेश दिले. या वर्षाच्या सुरुवातीला महसूदनं त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. या व्हिडिओत त्यानं पाकिस्तानी सैन्याला इस्लाम विरोधी म्हटलं होतं. सैन्य गेल्या 78 वर्षांपासून राजकारणात हस्तक्षेप करत असल्याचंही तो म्हणाला होता. नूर वली मेहसूद हा TTPचा कमांडर तर आहेच, शिवाय तो एक लेखकही आहे. त्यानं 2017 साली Inquilab e Mehsud South Waziristan from Firangi Raj to American Empire हे 690 पानांचं पुस्तक लिहिलं. या पुस्तकात त्यानं TTPचा इतिहास आणि संघटनेनं केलेल्या कारवाया सांगितल्या. 2007 साली पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांची हत्या झाली. या हत्येमागे TTPचाच हात होता. महसूदनं आपल्या पुस्तकात दावा केलाय की भुट्टो यांचे अमेरिकेशी संबंध होते. 2019 साली अमेरिकेनं त्याला जागतिक दहशतवादी घोषित केलं.
पुढे 2020 मध्ये त्याचा संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद्यांच्या यादीतही समावेश करण्यात आला, पण अजूनही तो पाकिस्तान किंवा अमेरिकेच्या हाती लागलेला नाही. 2021 साली अफगाणिस्तानातल्या ड्रोन हल्ल्यात महसूद ठार झाल्याच्या बातम्या आल्या होत्या, पण नंतर तो जिवंत असल्याचं समोर आलं. आताही पाकिस्ताननं काबूलमध्ये केलेल्या हल्ल्यात महसूदचा खात्मा झाल्याचा दावा करण्यात आला, पण यावेळीही तो वाचलाच. पाकिस्ताननं नूर वली महसूदला ठार मारण्यासाठी 9 ऑक्टोबरला काबूलमध्ये मिसाईल अटॅक केला. या हल्ल्याचं टार्गेट होती एक बख्तरबंद टोयोटा लँड क्रुझर गाडी. या गाडीतून महसूद प्रवास करत होता असं सांगण्यात आलं. या हल्ल्यात तो ठार झाल्याचा दावा पाकिस्तानी मीडियाकडून करण्यात आला, पण तालिबाननं सुरुवातीपासूनच याला नकार दिला. महसूद जिवंत आहे हे तालिबाननं आधीच सांगितलं होतं. त्याचा एक ऑडिओ मेसेजही रिलीज करण्यात आला, पण तरीही तो जिवंत आहे की नाही याबाबत वेगवेगळे दावे केले जात होते. आता महसूदनं स्वतःच व्हिडिओ टाकून या सर्व दाव्यांना उत्तर दिलं. तो जिवंत असून धडधाकट असल्याचंही स्पष्ट झालंय. महसूदच्या या व्हिडिओनं पाकिस्तानी सैन्याची मात्र फजिती झाली आहे. त्याला मारण्यासाठी पाकिस्ताननं काबूलवर हल्ला केला, तालिबानशी शत्रुत्व पत्करलं, पण महसूद ठार झालाच नाही. तो अजूनही जिवंत आहे. नुसताच जिवंत नाही तर व्हिडिओ टाकून पाकिस्तानला धमकीही देतोय. एकेकाळी धर्मगुरू राहिलेला महसूद आणि त्याची संघटना सध्या पाकिस्तानी सैन्याला पळवून पळवून मारते. या संघर्षादरम्यान तालिबानी सैनिकांचे अफगाणिस्तानात आनंद साजरा करतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. व्हिडिओमध्ये तालिबानी सैनिकांनी पाकिस्तानी सैनिकांच्या पॅन्ट नाचवून परेड काढल्याचं दिसतंय. यामुळेही पाकिस्तानची चांगलीच नाचक्की झाली आहे. आता या संघर्षात पुढे काय होतं? पाकिस्तानी सैन्य महसूदला ठार मारण्यात यशस्वी होतं की त्याच्यामुळे पाकिस्तान तालिबान संघर्ष आणखीन वाढतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.